सन 2022 मध्ये राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर राज्याच्या विकासाला नवी दिशा मिळाली. सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या नेतृत्वाखाली राज्यभरात रस्त्यांच्या कामांना अभूतपूर्व असा वेग मिळाला. बांधकाम विभागाने पुणे जिल्ह्यातील शिरूर विधानसभा मतदारसंघात केलेली कामे पुढीलप्रमाणे आहेत. आरणगाव आलेगाव पागा नागरगाव वडगाव गणेगाव तांदळी रस्ता प्रमुख जिल्हा मार्ग 40 गणेगाव ते तांदळी भाग. केंदूर धामारी गणेगाव खालस रांजणगाव गणपती भांबर्डेगाव आंबळे मार्ग राज्य मार्ग 118ला मिळणारा रस्ता प्रमुख जिल्हा मार्ग 52 भांबर्डे ते रांजणगाव गणपती.
पहिले आमची रोडची अशी कंडिशन होती की ना जेणेकरून मोटरसायकल पण जात नव्हती, पण आत्ताच्या परिस्थितीला PWDने जे काम केलेलं आहे ते सराहनीय आहे. चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे, त्या कामाचं आम्ही कौतुक करतो. शाळेतल्या मुलांचा त्रास पूर्णपणे मिटला गेलेला आहे.
त्या रस्त्याने पूर्वी आम्हाला दळणवळणासाठी भरपूर अडचण असायची. पहिला रस्ता नव्हता त्यावेळेस मुलांना जाण्या येण्यासाठी अडचण यायची, पायी पायी जावं लागायचं, सायकल नेता येत नसं. आता रस्ता झाल्यामुळे आणखी चांगली गोष्ट झाली ही झाली की बस चालू झाल्या रस्ता चांगला असल्यामुळे शाळेच्या प्रत्येक शाळेच्या.
चौफुला वढू कोरेगाव भीमा डिंग्रजवाडी टाकळी भीमा पाचरणे वस्ती निमगाव म्हाळुंगी रांजणगाव गणपती रस्ता प्रमुख जिल्हा मार्ग 19.
2 वर्षांपूर्वी याची कंडिशन खूप खराब होती. आत्ता रोड एकदम चांगल्या पद्धतीने बनवलाय, त्याच्यामुळे कुठलीच अडचण येत नाहीये. हा रस्ता ज्यावेळेस खराब होता त्यावेळेस वाहतुकीसाठी पण खूप साऱ्या अडचणी यायच्या आणि जवळपास इथून 3 किलोमीटरचं अंतर पार करायला आम्हाला अर्धा तासाचा तरी वेळ लागायचा. आता अगदीच 5 मिनिटाच्या अंतरावर हा रस्ता झालाय, त्यामुळं एकदम खूप छान मदत झाली आमच्या गावाला.
तरी पहिले काय होतं, आम्हाला शाळेवेळेत पुन्हा मुलांना जाता येत नव्हतं, माती रोड होता, तर ते सगळे कपडे बिपडे भरायचे. आणि त्यानंतर मग फार सुधारणा फार डांबरीकरण झालं, तर आता आम्हाला चांगलं वाटतं. रोडचा शेतीला फायदा झाला की आम्हाला जाणं येणं, माल बिल वावरात काढणं बिडणं व्यवस्थित झालं. म्हणजे गाडी आमच्याकडे यायला लागली, पहिले येत नव्हती गाडी, तर आता आम्हाला गाडी आमच्या घरापर्यंत पोचल्या जाते.
चौफुला वढू कोरेगाव भीमा डिंग्रजवाडी टाकळी भीमा पाचरणे वस्ती निमगाव म्हाळुंगी रांजणगाव गणपती रस्ता प्रमुख जिल्हा मार्ग 19 कोरेगाव भीमा ते वढू.
तर पहिली आमची अवस्था अशी होती, कोरेगाव भीमावरनं निघलं तर छत्रपती आपल्या संभाजीराजांच्या दर्शनासाठी जे भाविक लोक यायची त्यांची या ठिकाणी खूप अशी हेळसांड व्हायची, कारण की रस्ता खूप खराब होता. पर्यटन क्षेत्रसुद्धा खूप कमी होतं. रस्त्याचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीनं या PWDच्या माध्यमातून झालेलं आहे. या ठिकाणी PWDच्या अधिकाऱ्यांचं आम्ही मनपूर्वक असं आमच्या छत्रपती शंभूराजे रिक्षा संघटनेच्या वतीनं त्यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि खरोखर ते त्यांनी हे जे काम केले अत्यंत उत्कृष्ट असं आहे आणि या कामासाठी महाराष्ट्र शासनाने, केंद्र सरकारने जी मदत केलेली आहे त्यांनासुद्धा आम्ही खूप असं मोदी साहेबांना धन्यवाद देतो की त्यांच्या कार्यकाळामध्ये या ठिकाणी चांगलं असं रस्त्याचं काम झालेलं आहे.
या मतदारसंघात 36.1 किलोमीटर लांबीचे रस्ते आणि पूल अशी कामे नियोजित असून ही कामे प्रगतीपथावर आहेत. रस्त्यांची कामे झाल्यानंतर वढू खुर्द, वढू बुद्रुक, डोंगरगाव, पिंपरी सांडस, भावडी, तुळापूर, केसनंद, वाडेबोल्हाई, आळंदी, मरकळ, तुळापूर, लोणीकंद, करडे, निमोणे, शिरूर, गणेगाव, रांजणगाव, भांबर्डेगाव आदी गावांमधील नागरिकांचं दळणवळण सुलभ होणार आहे. तसेच वाहतूक कोंडी दूर होणार असून प्रवासी वाहतूक, माल वाहतुकीसाठी या रस्त्यांचा मोठा उपयोग होणार आहे. आवश्यक ठिकाणी पुलांचे बांधकाम केल्याने बारमाही वाहतूक सुरू राहणार आहे. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे ही कामं होत आहेत. या कामांमुळे शिरूरच्या विकासालाही गती मिळणार आहे.